गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास, वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायती आहेत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, दोन ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर, चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय. अध्यक्ष महोदय, आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय, बोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे, सातगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. अध्यक्ष महोदय संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत, पाच मिनिटात संपवतो.
श्री रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय फक्त पाच मिनिटं द्या. अध्यक्ष महोदय, फार मोठा आहे, अख्ख्या राज्यात सापडणार आहे. आता आपा सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कार्यालय बनवस, बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातली नामेवाडी, खांडेवाडी, कलुचीवाडी अशी सत्तेचाळीस गावामध्ये एकोणतीस हजार त्र्याहत्तर हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष. फक्त सत्तेचाळीस गावात एकोणतीस हजार तेवीस. अध्यक्ष महोदय, बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत, दैनिक लोकमत. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा. बातमी अध्यक्ष महोदय. धर्मयोद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा. माफिया शेतकऱ्याला माफिया, शेतकरी नाही हे माफिया, हे आपोआप आलेले माफिया. वाळू माफिया ऐकलं अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, हे इतकं जर भयानक झालं, जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय, कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे. ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, हे काय इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सदस्यांनी त्या ठिकाणी सांगितलं का काही आमदार त्या ठिकाणी नव्याने आलेले, त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्या ठिकाणी ह्या टप्पा क्रमांक दोन मध्ये काही गावाचा जर समावेश करायचा जर असेल तर निश्चित मी सांगेल का आपण त्या गावाचा समावेश त्या ठिकाणी प्रामुख्याने केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य धस साहेबाच्या माध्यमातून एक नवीन शब्द धस साहेब तुम्ही त्या ठिकाणी पुढे आणला. आजपर्यंत मी गोदावरी पट्ट्यात आहे, शिवना टाकळी पट्ट्यात आहे, आजपर्यंत मी वाळू माफिया पाहिले, आजपर्यंत मी खदान माफिया पाहिले, आजपर्यंत मी खंडणी माफिया पाहिले, परंतु विमा माफिया आजपर्यंत मी त्या ठिकाणी पाहिले नाही. धस साहेबांनी एक नवीन शब्द त्या ठिकाणी पुढे आणला आणि एक रुपयामध्ये पीक विमा या माध्यमातून विमा माफिया महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार झाले. अध्यक्ष महोदय, मी खूप खोलवर जाणार नाही, परंतु माझ्याही मतदारसंघामध्ये धस साहेब, माझ्याही मतदारसंघामध्ये असं घडलं काही एक आमच्याकडे डॉक्टर अन्नदाते आणि त्या अन्नदातेकडे जवळजवळ दोनशे ते अडीचशे एकर जमीन आहे. त्या अन्नदात्याचे सात बारे दुसऱ्यांनी घेतले, त्यावरती खाडखोड केली आणि एक रुपयामध्ये पीक विमा त्या अन्नदाते डॉक्टरच्या नावावरती कुणीतरी विमा काढला आणि त्याची रक्कम हडप करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. एवढं मोठं विमा माफियाचं हे रॅकेट या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार झालंय. अध्यक्ष महोदय, मी विनंती करणार आहे का सरकारची अत्यंत चांगली योजना आहे, अक्षरशः एक रुपयामध्ये पीक विमा ही सरकारची अत्यंत चांगली विमा आहे, चांगली पॉलिसी आहे, परंतु त्याचा उपयोग शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का ज्या अर्थी शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगली ही पॉलिसी काढली त्या त्या शेतकऱ्याचं ज्याचं ज्याचं अतिवृष्टीमुळे म्हणा, अवकाळी पावसामुळे म्हणा, कमी पावसामुळे म्हणा, ज्याचं ज्याचं नुकसान झालं त्याला खऱ्या अर्थाने तो मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का जिथं जिथं हे प्रकार घडले आणि ज्या ज्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने विमा मिळाला पाहिजे होता त्यांना मिळू शकला नाही, त्या त्या शेतकऱ्यांना विमा मिळण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या विधानसभेचं सिंचनाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. बऱ्याच वेळेस आम्ही प्रतिनिधित्व करतो, मीटर वाटर गटर याच्या पलीकडे आम्ही त्या ठिकाणी जात नाही बऱ्याच वेळेस. परंतु खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये आत्महत्याचं प्रमाण जर खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय कमी करायचं जर असेल तर मीटर वॉटर गटरच्या पलीकडे जाऊन जर आपण शेतकऱ्यासाठी काम जर केलं तर निश्चित मला वाटतं आत्महत्यांचे प्रमाण त्या ठिकाणी कमी होऊन जातील. आणि अध्यक्ष महोदय, खूप दिवसापासून आम्ही मागणी करतोय का आमच्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी एक मन्याड साठवण तलाव त्या ठिकाणी झाला. कधी झाला, कसा झाला मी खोलवर जाणार नाही, परंतु अध्यक्ष महोदय चुकीच्या जागेवरती झाल्यामुळं अपेक्षेपेक्षा पन्नास टक्के सुद्धा साठवण त्या तलावामध्ये होऊ शकलं नाही. आणि म्हणून साठवण तलावाची उंची, त्या मन्याड साठवण तलावाची उंची जर वाढली तर माझ्या मतदारसंघातलं भादली असेल, पाराळ असेल, खरज असेल, तलवाड असेल, वडजी असेल, एक शेतकऱ्यांचं संकट दूर होईल. अध्यक्ष महोदय, अक्षरशः परिस्थिती अशी होती का कांद्याला शेवटचं पाणी देण्याची वेळ येते आणि आमच्या साठवण तलावाचं पाणी संपून जातं. आणि म्हणून शासनाने जो निकष ठरवून दिला होता, शासनाने जी कॅपॅसिटी ठरवून दिली होती त्या प्रमाणामध्ये तो मन्याडचा साठवण तलाव त्या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून जवळजवळ आठ ते नऊ गावं पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित राहिले. अध्यक्ष महोदय, मी विनंती करणार आहे का शेतकऱ्यांना पाणी जर असेल तर सर्व काही झालं, आणि म्हणून या मन्याडची उंची त्या ठिकाणी वाढवण्याची गरज आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास, वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायती आहेत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, दोन ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो, एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही.
महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर, चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय, बोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे, सातगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. अध्यक्ष महोदय संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत, पाच मिनिटात संपवतो.
श्री रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय फक्त पाच मिनिटं द्या. अध्यक्ष महोदय फार मोठा आहे, अख्ख्या राज्यात सापडणार आहे. आता आपण सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कार्यालय बनवस, बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातली नामेवाडी, खांडेवाडी, कलुचीवाडी अशी सत्तेचाळीस गावामध्ये एकोणतीस हजार त्र्याहत्तर हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष. फक्त सत्तेचाळीस गावात एकोणतीस हजार तेवीस. अध्यक्ष महोदय, बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत, दैनिक लोकमत. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा, बातमी अध्यक्ष महोदय. धर्मयोद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा. माफिया, शेतकऱ्याला माफिया, शेतकरी नाही हे माफिया, हे आपोआप आलेले माफिया. वाळू माफिया ऐकलं अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, हे इतकं जर भयानक झालं, जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय, कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे, ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, हे काय इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सदस्यांनी त्या ठिकाणी सांगितलं का काही आमदार त्या ठिकाणी नव्याने आलेले, त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्या ठिकाणी ह्या टप्पा क्रमांक दोन मध्ये काही गावाचा जर समावेश करायचा जर असेल तर निश्चित मी सांगेल का आपण त्या गावाचा समावेश त्या ठिकाणी प्रामुख्याने केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य धस साहेबाच्या माध्यमातून एक नवीन शब्द धस साहेब तुम्ही त्या ठिकाणी पुढे आणला. आजपर्यंत मी गोदावरी पट्ट्यात आहे, शिवना टाकळी पट्ट्यात आहे, आजपर्यंत मी वाळू माफिया पाहिले, आजपर्यंत मी खदान माफिया पाहिले, आजपर्यंत मी खंडणी माफिया पाहिले, परंतु विमा माफिया आजपर्यंत मी त्या ठिकाणी पाहिले नाही. धस साहेबांनी एक नवीन शब्द त्या ठिकाणी पुढे आणला आणि एक रुपयामध्ये पीक विमा या माध्यमातून विमा माफिया महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार झाले. अध्यक्ष महोदय, मी खूप खोलवर जाणार नाही, परंतु माझ्याही मतदारसंघामध्ये धस साहेब, माझ्याही मतदारसंघामध्ये असं घडलं काही एक आमच्याकडे डॉक्टर अन्नदाते आणि त्या अन्नदातेकडे जवळजवळ दोनशे ते अडीचशे एकर जमीन आहे. त्या अन्नदातेचे सात बारे दुसऱ्यांनी घेतले, त्यावरती खाडखोड केली आणि एक रुपयामध्ये पीक विमा त्या अन्नदाते डॉक्टरच्या नावावरती कुणीतरी विमा काढला आणि त्याची रक्कम हडप करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. एवढं मोठं विमा माफियाचं हे रॅकेट या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार झालंय. अध्यक्ष महोदय, मी विनंती करणार आहे का सरकारची अत्यंत चांगली योजना आहे, अक्षरशः एक रुपयामध्ये पीक विमा ही सरकारची अत्यंत चांगली विमा आहे, चांगली पॉलिसी आहे, परंतु त्याचा उपयोग शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का ज्या अर्थी शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगली ही पॉलिसी काढली त्या त्या शेतकऱ्याचं ज्याचं ज्याचं अतिवृष्टीमुळे म्हणा, अवकाळी पावसामुळे म्हणा, कमी पावसामुळे म्हणा, ज्याचं ज्याचं नुकसान झालं त्याला खऱ्या अर्थाने तो मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का जिथं जिथं हे प्रकार घडले आणि ज्या ज्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने विमा मिळाला पाहिजे होता त्यांना मिळू शकला नाही, त्या त्या शेतकऱ्यांना विमा मिळण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या विधानसभेचं सिंचनाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. बऱ्याच वेळेस आम्ही प्रतिनिधित्व करतो, मीटर वाटर गटर याच्या पलीकडे आम्ही त्या ठिकाणी जात नाही बऱ्याच वेळेस, परंतु खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये आत्महत्याचं प्रमाण जर खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय कमी करायचं जर असेल तर मीटर वाटर गटरच्या पलीकडे जाऊन जर आपण शेतकऱ्यासाठी काम जर केलं तर निश्चित मला वाटतं आत्महत्यांचे प्रमाण त्या ठिकाणी कमी होऊन जातील. आणि अध्यक्ष महोदय, खूप दिवसापासून आम्ही मागणी करतोय का आमच्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी एक मन्याड साठवण तलाव त्या ठिकाणी झाला. कधी झाला, कसा झाला मी खोलवर जाणार नाही, परंतु अध्यक्ष महोदय चुकीच्या जागेवरती झाल्यामुळं अपेक्षेपेक्षा पन्नास टक्के सुद्धा साठवण त्या तलावामध्ये होऊ शकलं नाही. आणि म्हणून साठवण तलावाची उंची, त्या मन्याड साठवण तलावाची उंची जर वाढली तर माझ्या मतदारसंघातलं भादली असेल, पाराळ असेल, खरज असेल, तलवाड असेल, वडजी असेल, एक शेतकऱ्यांचं संकट दूर होईल. अध्यक्ष महोदय, अक्षरशः परिस्थिती अशी होती का कांद्याला शेवटचं पाणी देण्याची वेळ येते आणि आमच्या साठवण तलावाचं पाणी संपून जातं. आणि म्हणून शासनाने जो निकष ठरवून दिला होता, शासनाने जी कॅपॅसिटी ठरवून दिली होती त्या प्रमाणामध्ये तो मन्याडचा साठवण तलाव त्या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून जवळजवळ आठ ते नऊ गावं पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित राहिले. अध्यक्ष महोदय, मी विनंती करणार आहे का शेतकऱ्यांना पाणी जर असेल तर सर्व काही झालं आणि म्हणून या मन्याडची उंची त्या ठिकाणी वाढवण्याची गरज आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास, वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायती आहेत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, दोन ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो, एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर, चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय. अध्यक्ष महोदय, आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय, बोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे, सातगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. अध्यक्ष महोदय संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत, पाच मिनिटात संपवतो.
श्री रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय फक्त पाच मिनिटं द्या. अध्यक्ष महोदय, फार मोठा आहे, अख्ख्या राज्यात सापडणार आहे. आता आपण सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कार्यालय बनवस, बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यात.